ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. जे एन पी ए रस्त्यावर अपघात झाला असून यात एकाचा मृत्यू झाला तर दोघेजण जखमी झाले. करळ फाटा ते जे एन पी ए मार्गावर नागरिकांची रहदारी सुरक्षितपणे होण्यासाठी अनेक उड्डाणपुलं बांधण्यात आले आहेत. तरीही ट्रेलरच्या बेशिस्त वाहतुकीमुळे उरण परिसरात अपघातांचे प्रमाण कमी होत नाहीत. दास्तान फाटा ते दिघोडे चिरनेर मार्ग असो वा खोपटा ते उरण रस्ता असो, अपघातांचे सातत्य चालूच आहे. आज दिनांक सात ऑगस्ट रोजी जे एन पी ए रोडवरील P U B U Nhava Sheva custom office नजीकच्या रस्त्यावर सकाळी सात वाजण्याच्या सुमारास रिक्षा व ट्रेलरचा भीषण अपघात झाला. रात्रपाळी करून भरत ठाकूर राहणार केळवणे भोम येथील सचिन म्हात्रे आणि आकाश चौगुले हे तिघे रिक्षातून घरी येत होते. पी यू बी येथे आले असता समोरून येणाऱ्या भरधाव ट्रेलरने रिक्षाला जोरदार धडक दिली. यात भरत ठाकूर मयत झाले तर सचिन म्हात्रे व आकाश चौगुले हे गंभीर जखमी झाले आहेत.
पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याशी
उभा
नाही बघतो.
उभा राहून त्यांच्याकडे हे करत होतो, तरी त्यांना आम्हाला आम्ही त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही.
तरी न्याय भेटत नाही. काही प्रशासनाने अजिबात आम्हाला सपोर्ट
आणि त्यांचा जो
त्यांना सांग.
केलेला नाही आहे.
अधिकारी आहे, जो जी आता ही जी हे आहे ना टर्मिनल्स मेरिडियन म्हणून, त्याचे प्रतिनिधी आले, ते सांगतात पाच दहा वाजल्यापासून ते इथे आहेत, सांगतात पाच लाख देऊ, सहा लाख देऊ.
हॅलो.
या माणसाची काय किंमत करता का तुम्ही?
भीक मागता
आणि कॉमन माणूस
काय किंमत आहे? कॉमन सेन्स हे
करता?
कॉमन माणूस असताना तर हे गेलं असतं पोलीस.
आहे. एवढा दहा वर्ष सर्व्हिस करते शांत माणूस, आता ते कमवू शकते ना. त्याची मुलं आहेत, एक डिप्लोमा करते, एक दहावी मध्ये आहे, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचे एवढं पूर्ण कुटुंब आलेलं आहे, एवढी जनता जमली, एवढ्या जैनपेढीच्या गाड्या अडवल्यात, तरी त्या एका अब्जाधीशासाठी या पाचशे लोकांना गृहीत धरलेलं आहे तुम्ही.
ती काय बाई करणार? तरी पण यांना घाम फुटत नाही. गृहीत धरलेला आहे पोलीस प्रशासन आहे.
एका अब्जाधीश माणसासाठी, मोठ्या माणसासाठी
नाही पोलीस प्रशासनाने गृहीत धरलेला आहे.
आणि कॉमन माणूस असता तर त्यालाच बरोबर आणलं असतं.
त्याला न्याय न्याय नाही तुम्ही देत.
कॉमन माणूस बरोबर आणायला गेलं असतं.
आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही इथून हलणार नाही.
पोलीस पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आठ तास आठ तास न्याय मागत आहोत पोलीस प्रशासनाला.
हा, आज सात तास ना हजेर करेल, दोन तासात आम्ही काय कालावधी करतो, हात जोडतून न्याय द्या.
शांत चित्तेने पोलिसांना आम्ही विनवणी करतो का पोलीस तुम्ही आम्हाला न्याय द्या. तर ते एका माणसासाठी एवढा पाचशे माणसाने एवढा एवढ्या आता आठ तास इथे उभे राहिलेले आहेत, उन्हा पावसात राहिलेले आहेत.
पोलीस न्याय द्यायला आम्हाला. तरी त्याला काय होत नाही, त्याला करता काय येत नाही पोलिसांना, काही करता काय येत नाही.
मग आम्ही कोणाकडून न्याय न्याय मागणार?
वलवल करतो ना पाणी.